नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. या क्षणातली ही सर्वात मोठी बातमी. बायपासशिवाय वाहतूक व्यवस्था नाही. सटाण्यात अतिक्रमणाच्या मुद्द्यावर मालमत्ताधारक संतप्त. सटाणा शहरात संतप्त मालधारकांचा एल्गार. गटारीच्या पलीकडे अतिक्रमण काढलं तर आत्मदहन करू, सटाण्यात मालमत्ताधारकांचा इशारा. देव मामलेदार कार्यालयात मालमत्ताधारकांची जंगी बैठक, प्रशासनाला इशारा. सटाणा शहरातून जाणाऱ्या साक्री शिर्डी महामार्गाच्या दोघी बाजूवरील अतिक्रमणधारकांनी प्रशासनाच्या अतिक्रमण हटाव मोहिमेला तीव्र विरोध दर्शवला असून गटार टू गटारीच्या आत येणाऱ्या अतिक्रमणापुरतेच अतिक्रमण हटवण्याची मागणी केली आहे. जर गटारीच्या पलीकडचे अतिक्रमण हटवले जाणार असल्याची भूमिका प्रशासनाने घेतली तर मालमत्ताधारक यांनी आत्मदहन करण्याचा इशारा यावेळेस प्रशासनाला दिला आहे. महामार्गालगत असलेले दुकानदार आणि रहिवाशांनी वाहतूक व्यवस्था बायपास रस्त्याशिवाय सुरळीत होणार नाही असे आपले मत स्पष्ट केले आहे. प्रशासनाच्या अतिक्रमण हटाव मोहिमेच्या ह्या पार्श्वभूमीवर सटाण्यातील देवमामलेदार यशवंतराव महाराज मंगल कार्यालयात मालमत्ताधारकांची आपत्कालीन बैठक पार पडली. या बैठकीत प्रशासनाने गटारीच्या पलीकडे अतिक्रमण काढण्याचा प्रयत्न केल्यास मालमत्ताधारक हे कुटुंबासह आत्मदहन करतील असा इशारा उपस्थित असलेल्या मालमत्ताधारकांनी बैठकीत दिला. वाहतुकीची समस्या सोडवायची असेल तर बायपास रस्ता लवकरात लवकर द्यावा अशी मागणी यावेळेस मालमत्ताधारकांनी केली आहे. या बैठकीला शांताराम सोनवणे, काका रोंदळ, विजय वाघ, छोटू रोंदळ, तुषार ततार, शरद सोनवणे, अशोक सोनवणे, हेमंत सोनवणे, भूषण येवला, प्रशांत कापडणीस आदीसह मोठ्या संख्येने मालमत्ताधारक उपस्थित होते. प्रखर न्यूजसाठी सटाण्याहून भैयासाहेब माळी.
आज सटाणा येथील ताराबाद रोड येथील सर्व मालमत्ता धारक सगळे आम्ही एकत्र बसून मीटिंग घेतली. अतिक्रमणाच्या बाबतीत ही मीटिंग होती. मेन जो मुद्दा आहे अतिक्रमणाचा, हा अतिक्रमण वाहतूक कोंडी ही अतिक्रमणामुळे निघणारच नाही आहे. मेन मुद्दा आहे बायपास. नितीन गडकरी साहेबांनी पण दोन वेळा इलेक्शनच्या वेळेस त्यांनी आश्वासन दिलेलं आहे की सटाणा गावाचा बायपास निघाल्याशिवाय पर्यायच नाही आहे. दुसरी गोष्ट, जे काम चालू होतं रस्त्याचं गटर टू गटर, हेच काम पुढं कंटिन्यू ठेवावं.
आणि सटाणा पोलीस स्टेशनला पण आम्ही विनंती करतो की प्रत्येक नाक्यावर त्यांनी वाहतूक पोलीस नियंत्रण ठेवावं.
म्हणजे वाहतूक कोंडी होणार नाही.
हां, आणि एवढं करून सुद्धा पण जर अतिक्रमणावर जर पूर्ण लोक जर ठाम असतील, प्रशासन पण ठाम असेल, तर मग दरवेळेस आम्हाला सर्वांनी हायवे धारकांनाच का बरं यांना टार्गेट करावं, वेठीस धरावं, अतिक्रमण काढावं तर अख्ख्या गावाचंच काढावं, पूर्ण शहराचं काढावं.
आणि बरं का, आणि मुळात आमचं अतिक्रमण नाहीच आहे. आम्ही गटरच्या आतच आहोत. गटरच्या बाहेर जे हातगाड्या लागतात, जे लोक वेगळ्या वेगळ्या व्यवसाय करतात, ते अतिक्रमण आहे. आमचं अतिक्रमण नाहीच आहे, आमचं अतिक्रमण नाहीच आहे, हा मुद्दा लक्षात घ्या. ज्यांचं असेल तुम्ही हातगाड्या काढा, बाहेरचे भाजी विकणारे असतील, अनेक अति जे असतील त्यांचं काढा अतिक्रमण. आमचं अतिक्रमण नाहीच आहे.
प्रशासनाला आम्ही विनंती करतोय की आजच्या स्थितीमध्ये जो रस्ता चालला आहे गटर टू गटर, या स्थितीमध्ये पूर्ण करावा, कोणावर अन्याय करू नये. आणि जर समजा ह्या गोष्टीमध्ये जर ते निर्णय घेतच असतील अतिक्रमणाचा, तर आम्ही पूर्ण सहकुटुंब सहपरिवार आम्ही उपोषणाला पण बसायला तयार आहे आणि आत्मदहनाचं पण आत्मदहन पण करायला तयार आहेत आम्ही मुलाबायकांचं. आणि याच्यामध्ये लोकप्रतिनिधींनी पण आम्हाला थोडंसं मदत करावी, त्यांनी पण सहभाग घ्यावा. आम्ही पण त्यांच्या कार्यामध्ये, आम्ही पण त्यांच्या सपोर्टमध्ये कायमच उभे राहिलेलो आहे आम्ही. आणि गावाला पर्याय हा अतिक्रमणाचा नाहीच आहे, गावाला पर्याय हा बायपासचाच पर्याय आहे. आणि हे फक्त आपल्याच गावाचं नाही आहे, सगळ्या गावांना बायपासच हा पर्याय आहे. हां, आणि सगळ्या ठिकाणी झालेलं पण आहे आणि तिथूनच तो मार्ग मोकळा झालेला आहे, तिथूनच वाहतूक कोंडी मोकळी झालेली. आणि ह्या सर्व गोष्टीमध्ये एकच सांगू इच्छितो की केंद्रीय राष्ट्रीय मार्गमंत्री जे आहेत नितीन गडकरी यांनी जर गावाला जर आश्वासन दिलेलं आहे की गावाचा बायपास जर निघणार आहे, त्याच्यावर जर मार्ग निघत नसेल तर आम्ही आमच्या आंदोलनाची दिशा तीव्र करण्याला आम्ही याच्यापेक्षा तयार आहेत बॉस.
प्रखर न्यूज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा व आयकॉनचं बटन दाबा. बातमी आवडली असेल तर लाईक करा व शेअर करा.